स्वागत आहे तुमचं आपल्या या मराठी यूट्यूब चॅनलवरती. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. जेव्हा घरात देवाचा वास असतो तेव्हा तुम्हाला हे 17 संकेत दिसतात. जर तुम्हाला रोज सकाळी हे संकेत दिसले तर समजून जावे की तुमच्या घरात देवाचा वास आहे. हे चिन्ह काय आहेत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. देवाला प्रसन्न करण्यासाठी लोक अनेक प्रकारच्या पूजा आणि उपवास करतात. सकाळ संध्याकाळ दिवा लावण्यापासून ते देवाला अन्नदानही करतात, जेणेकरून देवाचे आशीर्वाद त्यांच्यावर राहतील आणि त्यांना आयुष्यात कोणत्याही प्रकारची समस्या येऊ नये. आपण सर्वजण हे जाणतो की देवाची आराधना आणि पूजा केल्याने देव आपल्यावरती प्रसन्न होतो, परंतु तुम्हाला माहिती आहे का की तो जर याबद्दल आपल्याला एक इशारा देत असेल. आज आपण या चिन्हांबद्दल जाणून घेणार आहोत की देवाचे विशेष आशीर्वाद आपल्यावरती असतात, हे चिन्ह जर आपल्याला दिसून येतील तर जेव्हा तुम्ही पूजा करता तेव्हा देव तुमच्या घरात वास करतो, मग तो प्रत्यक्ष असो किंवा अप्रत्यक्ष. जेव्हा तो घरात राहतो तेव्हा तुम्हाला ते नक्कीच जाणवते. काही वेळा तुम्ही त्यांना पाहण्यास सक्षम देखील असता. अनेक वेळा असे घडते की देव तुमच्या घरात वास करतो, पण तुमच्या काही चुकांमुळे, तुमच्या काही कर्मांमुळे तो परत येतो, कारण त्यावेळी लोक अनेकदा ही चूक करतात. असे अनेक लोक आहेत ज्यांच्या घरी देव राहतो पण त्यांना स्वतःलाच त्याची जाणीव नसते आणि ते स्वतःच त्याचा अपमान करून त्याला परत पाठवतात. मी रोज आणि म्हणतात की मी रोज देवाची पूजा करतो, मी रोज देवाची पूजा करते, पण तरीही मला देव का दिसत नाही? तर तुमच्या या सर्व कृतींमुळे तुमच्यावर देव हा क्रोधित होतो. म्हणून आज तुम्हाला या सर्व लक्षणांची सविस्तर माहिती मी तुम्हाला सांगणार आहे, ज्याद्वारे तुम्ही स्वतःच समजू शकाल की देव तुमच्या घरी आला आहे. तर चला, अशी चिन्हे कोणती आहेत तर ते जाणू. त्यातील पहिले चिन्ह म्हणजे जेव्हा तुम्ही झोपलेले असता आणि ब्रह्ममुहूर्तावर अचानक जाग येते आणि तुम्ही रोज यावेळी उठत असाल, तसेच ब्रह्ममुहूर्तावरच असे कोणतेही स्वप्न दिसले की जसे तुम्ही मंदिरात पूजा करत आहात, मंत्रोच्चार करत आहात, ब्रह्ममुहूर्तावर दिसणारी अशी काही स्वप्ने देखील तुमच्या घरात देव उपस्थित असल्याचे संकेत देत असतात. जर हे तुम्ही जर तुमच्या स्वप्नात तुम्हाला दिसून आले तर हे सुद्धा एक त्यातील चिन्ह आहे. नंबर 2, जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्ताच्या वेळी शंख, मंत्रांचा आवाज, घंटांचा आवाज किंवा कोणीतरी तुम्हाला राम राम असे कोणतेही नाव मंत्रजप करताना ऐकू येत असेल तर असा आवाज ऐकला तर देव तुमच्या घरात आला आहे हे दर्शवणारे दुसरे चिन्ह आहे.
नंबर 3, जेव्हा तुम्ही आंघोळ करून सकाळी तयार होता तेव्हा तुम्हाला एक वेगळाच वास येतो. हा एक असा सुगंध आहे जो तुमच्या घरात कोणालाही जाणवत नाही, फक्त तुम्हालाच तो जाणवतो. हा कोणत्याही परफ्यूमचा किंवा इतर कोणत्याही अगरबत्तीचा किंवा इतर कशाचाही सुगंध नाही, तुम्हाला फक्त सुवास येतो. हा सुगंध तुमच्या मंदिरातील घरातून येतो. तुम्ही तुमच्या घरातील मंदिरात जितके जवळ जाल तितका हा सुगंध वाढत जातो. असे जर तुम्हाला चिन्ह दिसले तर देवी देवतांचा तुमच्या घरामध्ये वास आहे हे एक चिन्ह आहे त्याच्यावरती. आणि त्याच्या उलट आता जेव्हा नकारात्मक ऊर्जा घरात असते तेव्हा तुम्हाला घरातून दुर्गंधी येऊ लागते. पण जेव्हा देव आपल्या घरामध्ये वास करतो आणि त्यावेळेला आपल्या घरामध्ये एक प्रकारची सकारात्मक ऊर्जा प्रवेश करते तेव्हा तुम्हाला सुगंध असा हा वास तुम्हाला येऊ लागतो. तुमचे हृदय पूर्णपणे मोहित करते हे सुगंध. नंबर 4, जेव्हा तुम्ही पूजेला जाल तेव्हा त्याच वेळी जर कोणी जीव म्हणजे कुत्रा, मांजर, गाय किंवा अन्य कोणी असेल किंवा एखादा साधू तुमच्या दारात येतो आणि आठवड्यातून वारंवार जर हे तुमच्या बाबतीत घडत असेल, तुमच्या दरवाजाच्या समोर घडत असेल, तर ते तुमच्या पूजेच्या वेळीच घडत असेल तर याचा अर्थ असा होतो की देव तुमच्या घरी दारी येत आहे, म्हणजे तुमचं घरदार ठोठावीत आहे, तो येत आहे. कारण गाय हे सुद्धा आईचेच रूप आहे आणि कुत्रा हे भैरवबाबांचे प्रतीक मानले जाते. किंवा कोणी भिकारी आला तर तोही देवाच्या कोणत्या ना कोणत्या रूपात येत आहे. त्यामुळे आपण त्यांना कधीही हाकलून देऊ नये, त्यापेक्षा त्यांना खायला दिले पाहिजे आणि त्यांना सन्मान दिला पाहिजे. पैसे किंवा इतर काहीही दान करणे ही एक वेगळी गोष्ट आहे, परंतु सर्वात मोठे दान आहे ते म्हणजे अन्न आणि पाणी. त्यामुळे तुम्ही त्यांना खायला प्यायला दिले पाहिजे. नंबर 5, जर तुम्हाला रात्री झोपताना वारंवार स्वप्न पडत असतील आणि तुमच्या स्वप्नात मंदिर, मूर्ती किंवा देवांचे फोटो दिसले, हे जर तुम्हाला दिसत असतील तर याचा अर्थ असा होतो की तुम्हाला देवांचे आशीर्वाद मिळणार आहेत. अनेक वेळा असे घडते की तुम्ही एखादी गोष्ट घेण्यासाठी पुढे जाता, पण ती न घेताच तुमच्या मनामध्ये असे काहीतरी विचार येतात, शंका येतात आणि तुम्ही परत फिरता. सर्व काही सुरळीत झाल्यानंतर असे काही घडते की जे आपल्याला ते निर्णय घेण्यापासून थांबवते. तर असे मानले जाते की तुम्हाला कोणत्या तरी दैवी शक्तींचा आशीर्वाद आहे. असं जर तुमच्या बाबतीत घडत असेल, ज्या लोकांना देवांचा आशीर्वाद आहे त्यांच्या बाबतीत हे असं घडत असतं. मग ते श्रीमंत असो किंवा गरीब, त्यांना सर्वत्र आदर मिळत असतो. जर कोणी कमी काम करूनही यश मिळवले तर हे देवाच्या कृपेचे लक्षण आहे. देव ज्यांच्यावर प्रसन्न होतो त्यांचे सर्व संकटांपासून रक्षण करतो. तो प्रत्येक परिस्थितीत आनंदी राहतो. त्यांच्या आयुष्यात कितीही दुःख आले तरी ते नेहमी आनंदी राहतात. ते कोणत्याही समस्येला घाबरत नाहीत. ते प्रत्येक अडचणीवर अगदी सहज मात करतात. नंबर 6, घुबड पाहणे हे खूप शुभ आहे. हिंदू धर्मात घुबडाला खूप महत्त्वाचा दर्जा देण्यात आला आहे. घुबडाला लक्ष्मीचे वाहन मानले जाते. त्यामुळे कुठेतरी घुबड दिसले तर ते खूप शुभ लक्षण मानले जाते. जर तुम्हाला अचानक कुठेतरी घुबड दिसले तर समजून जा की देवी लक्ष्मी लवकरच तुमच्या घरी येणार आहे. नंबर 7, खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये बदल होऊ लागतो. जिथे जिथे देवी लक्ष्मी येते तिथे त्या घरातील लोकांच्या खाण्याच्या सवयी बदलू लागतात. असे म्हणतात की अशा घरातील लोकांना भूक कमी लागते. विशेष म्हणजे अशा लोकांसाठी कमी जेवणही पुरेसे वाटते. याशिवाय घरातील लोक मांसाहारापासूनही दूर राहू लागतात. अशी चिन्हे सुद्धा आपल्याला आपल्या घरामध्ये देव असण्याचे दर्शवतात. नंबर 8, धनाची देवी माता लक्ष्मी हिला स्वच्छता आवडते. ज्या घरांमध्ये स्वच्छता असते तिथे माता लक्ष्मीचा वास असतो. याशिवाय स्वच्छतेसाठी वापरण्यात येणारा झाडूही देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. असे म्हणतात की सकाळी कुठेतरी जात असताना घराबाहेर कोणी झाडू मारताना दिसले तर ते खूप शुभ लक्षण आहे. नंबर 9, शंखांचा आवाज हे एक शुभ चिन्ह आहे. हिंदू धर्मात शंखाला महत्त्वाचे स्थान दिले आहे. इतकंच नाही तर शंखाचा आवाजही खूप शुभ मानला जातो. त्यामुळे कोणत्याही शुभ प्रसंगी किंवा पूजा करताना शंख वाजविला जातो. सकाळी उठल्यावर शंखाचा आवाज ऐकू येत असेल तर ते शुभ लक्षण मानले जाते. असे मानले जाते की सकाळी उठल्यानंतर शंखध्वनी ऐकणे हे आपल्या घरात देवी लक्ष्मीचे आगमन दर्शवते. नंबर 10, सलग 3 दिवस घरातून बाहेर पडताना तुम्हाला नीलकंठ पक्षी दिसला तर समजून जा की देवाने तुमचे ऐकले आहे. तुमची मोठी इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. नीलकंठ पक्षाचे दर्शन हे महादेवांच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर तुमच्या घरासमोर पांढऱ्या गायी वारंवार येऊ लागल्या किंवा एखाद्या दिवशी एखादी पांढरी गाय तुमच्या घरासमोर येईल आणि आपल्या वासराला दूध पाजेल, त्यामुळे तुमच्यावर देवी देवतांच्या कृपेचा हा म्हणजे कृपा आहे हे स्पष्ट संकेत दर्शवते आणि तुमची प्रार्थना यशस्वी होत आहे. तुमच्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होणार आहेत. देव तुमच्या सर्व संकटांचा आणि वाईट दिवसांचा अंत करणार आहे हे एक लक्षण दर्शवते.
नंबर 11, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराभोवती पक्ष्यांनी घरटे बनवले तर ते खूप शुभ मानले जाते. तुमची पूजा यशस्वी झाल्याचा हा पुरावा आहे. पक्ष्यांना आणि त्यांच्या बाळांना चुकूनही त्रास देऊ नका. त्याऐवजी त्यांच्यासाठी अन्न आणि पाणी ठेवा. पूजा करताना तुम्ही इतके भावूक झालात की तुमच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. हे एक लक्षण आहे की देवाने तुमचे हृदय जे आहे ते हृदयाचे रडके, जे तुमचे जे संकट आहेत, जे त्रास आहेत, तर ते ऐकले आहेत. त्यामुळे तुमच्या डोळ्यातून अश्रू आले पूजा करताना, तर ते सुद्धा एक शुभ संकेत आहेत. नंबर 12, जर तुम्ही सकाळच्या पूजेनंतर घराबाहेर गेलात तर तुम्हाला माकडांचा समूह दिसला तर तुमची उपासना सफल होणार आहे, हे देखील एक शुभ संकेत मानले जाते. देव तुमच्यावर दयाळू आहे, त्या माकडांना खायला देण्याचा तुम्ही प्रयत्न करा. नंबर 13, पूजेच्या वेळी घरात पाहुणे येणे हे देखील देवांच्या आशीर्वादाचे लक्षण आहे. जर पाहुणे भेटवस्तू घेऊन आले तर हे स्पष्ट लक्षण आहे की देवाने तुमची पूजा स्वीकारली आहे. पूजेच्या वेळी लावलेल्या दिव्याची ज्योत अचानक वेगाने पेटू लागली तर समजून घ्या की तुमची पूजा यशस्वी होणार आहे आणि देवाच्या कृपेने तुमच्या दुःखांचे दिवस लवकरच निघून जातील. जर तुम्हाला अनेकदा 3 ते 5:30च्या दरम्यान म्हणजेच ब्रह्ममुहूर्तामध्ये उठत असाल तर ते देखील देवाचे लक्षण मानले जाते. म्हणजे जर तुम्ही ब्रह्ममुहूर्तावर उठलात तर तो देव तुमच्या भक्तीने प्रसन्न होणार आहेत, हा एक लक्षण आहे. नंबर 14, जी व्यक्ती रात्री 3:20 अचानक उठते त्यामुळे याला एक क्षुल्लक बाब कधीही समजवू नका. हे खूप शुभ संकेत मानले जातात. असे मानले जाते की रात्री 3 वाजल्यानंतर देवी देवतांच्या शक्ती जागृत होतात. ज्याला खूप काही सांगायचे आहे अशा परिस्थितीत असे एक शुभ लक्षण मानले जाते. तुम्ही वारंवार 3 वाजल्यानंतर जागे व्हाल. त्याचबरोबर रात्री 3 वाजल्यानंतर देवी देवतांकडून मागितलेले वरदान हे कधीच रिकामे जात नाहीत. देव तुमच्या प्रार्थना हे नक्कीच ऐकत असतो. नंबर 15, जर तुम्हाला तुमच्या स्वप्नात उंच पर्वत आणि तेथून वाहणारा धबधबा दिसला, जर तुम्ही हे पाणी प्याल तर तुम्हाला नक्कीच यश मिळेल. तुमच्या शिक्षणाचा योग्य वापर करून कुटुंब चालवता येत असेल तर ते केवळ भाग्यवंतांच्याच कृपेनेच शक्य आहे. जगात असे अनेक लोक आहेत जे शिक्षित असूनही शिक्षणाचा योग्य वापर करू शकत नाहीत. चांगले आरोग्य असलेल्यांवर देवांचा विशेष आशीर्वाद असतो. अशा लोकांनी स्वतःला भाग्यवान समजावे. जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात योग्य जीवनसाथी मिळाला असेल तर हे देखील केवळ ईश्वराच्या कृपेनेच शक्य आहे.
हे सुद्धा एक चांगला जीवनसाथी तुमचं संपूर्ण आयुष्य आनंदी करू शकतो. पण जर तुम्हाला वाईट जीवनसाथी मिळाला तर संपूर्ण आयुष्य मारामारी आणि संकटामध्येच जाते. नंबर 16, एखाद्या व्यक्तीचे मूल आज्ञाधारक असेल तर ती देखील देवाची कृपा असते. अन्यथा आजच्या युगात बहुतेक लोक त्यांच्या मुलांमुळे दुःखी आहेत. ज्यांच्याकडे योग्य आणि अयोग्य फरक करण्याची क्षमता नसते त्यांना त्यांच्या प्रमुख देवतेचा आशीर्वाद असतो. जे लोक स्वप्नात देव पाहतात त्यांना देवदेवतांचाही आशीर्वाद असतो. अन्यथा प्रत्येकाला देवाचे दर्शन होणे हे शक्य नसते. ज्या व्यक्तीचे रागावर नियंत्रण असते, ज्यांचे मन शांत असते, ज्यांना प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जावे लागते, अशा लोकांवर भगवंताचा हात असतो तरच हे शक्य होते. जो व्यक्ती शांत राहतो आणि प्रत्येक प्रसंगाला सामान्य पद्धतीने कसे सामोरे जायचे हे जाणतो, अशा लोकांवर भगवंताचा हात असतो तरच हे शक्य होत असते. नंबर 17, देव त्यांच्या वास्तविक रूपात आपल्याला दिसत नाही, पण काही लोक असे आहेत ज्यांना देवाच्या बरोबरीचे मानले जाते. यामध्ये पालक आहेत, गुरु आहेत किंवा ब्राह्मण यांचा समावेश होतो. पूजेच्या वेळी यापैकी कोणीही तुमच्या घरात प्रवेश करत असेल तर ते अत्यंत शुभ मानले जाते. पूजेच्या वेळी देवतांच्या मूर्ती किंवा मूर्तीवरील एखादे फूल किंवा हार तुमच्या जवळ पडले तर त्यांना रिकाम्या हाताने घरी परत करू नका. त्यामुळे हे एक शुभ संकेत आहेत. देवाचे आशीर्वाद तुमच्यावर आहेत आणि तुमची इच्छा लवकरच पूर्ण होणार आहे. तर हे आहेत देव आपल्या घरामध्ये असण्याचे संकेत. जर तुम्हाला या सर्व संकेतांपैकी कोणताही एक जरी संकेत तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये दिसत असेल तर नक्कीच तुम्ही समजून जा की तुमच्या घरामध्ये देवी देवतांचा वास आहे. तर चला, आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओतली माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री swamisamarth.